Good evening to all. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी गणेश माले आपणा सर्वांचं Super Study Corner हार्दिक हार्दिक स्वागत करतोय. बघा विद्यार्थी मित्रांनो, उद्या बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये P D C सीची एक्झाम जी आहे ती पार पडणार आहे आणि P D C C लेखनिक पदाच्या परीक्षेसाठी काही महत्त्वाचे पॉईंट्स जे आहेत ते मी इथे शेअर करणार आहे. बघा, I hope की तुम्ही सर्वांनी ज्यांच्या परीक्षा लेट देखील आहेत त्यांनी देखील आपलं ॲडमिट कार्ड जे आहे ते डाउनलोड केलं असेलच. सुरुवातीला बघा, ॲप्लिकेशन ज्या ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म फिल केलं होतं, ॲप्लिकेशन ज्यांनी ज्यांनी भरलं होतं, तर सर्वांनी प्रवेशपत्र प्रॉपरली डाउनलोड करून घ्या. काही अडचणी आल्यास मला कमेंटच्या माध्यमातून तुम्ही कळवू शकता. बघा, तुम्हाला ॲडमिट कार्डवर तुमचा फॉर्म क्रमांक असणार आहे, उमेदवाराचं नाव, जन्मतारीख तुम्हाला दिली जाणार आहे, इथे सेंटर जे आहे ते तुम्हाला दिले जाणार आहे, कधी परीक्षा आहे तुमची ती डेट इथे तुम्हाला समजेल, रिपोर्टिंग टाईम जे आहे बघा, रिपोर्टिंग टाईम जे आहे ते इथे दिलेलं आहे, एक्झाम स्टार्ट होण्याचं टाईम इथे दिलेलं आहे आणि गेट क्लोजिंग टाईम इथे दिलेलं आहे. ठीक आहे, तर हे सर्व टायमिंग्स जे आहेत ते सर्व टायमिंग्स या ठिकाणी तुम्हाला बघायला भेटतात आणि परीक्षेचा कालावधी आहे नव्वद मिनिटं. तर विद्यार्थी मित्रांनो, कधीपर्यंत तुम्हाला पोहोचता येईल ते अरेंजमेंट करायचं आहे, गेट क्लोजिंग टाईमपर्यंत त्याच्या आत तुम्हाला पोहोचायचं आहे. ठीक आहे, परीक्षा सुरू झाल्यानंतर बघा तुम तुम्हाला पाच मिनिटाचं एक डेमो टेस्ट देखील तुम्हाला तिथे देता येणार आहे. ठीक आहे, कलर फोटो जे आहेत ते पासपोर्ट साईज फोटो दोन सोबत ठेवा. ओके, चला तर बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रवेशपत्रासोबत तुम्हाला एक ओरिजिनल I D proof घेऊन जायचं आहे आणि त्याचे झेरॉक्स देखील असणं गरजेचं आहे. ओळखपत्र म्हणून काय काय चालेल, बघा काहींनी कमेंट केल्या होत्या सर ओळखपत्र म्हणून काय काय चालेल, तर बघा पॅन कार्ड, वाहन चालक परवाना, स्मार्ट कार्ड, ठीक आहे, मतदार ओळखपत्र, पासपोर्ट, आधार कार्ड यापैकी एक ओरिजिनल कॉपी आणि त्याची झेरॉक्स जी आहे ती तुम्ही फोटोकॉपी सोबत ठेवा प्रवेशपत्रासोबत. ओके, चला तर विद्यार्थी मित्रांनो या गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत. त्याच्यानंतर बघा, ज्या उमेदवारांचं नाव जे आहे ते ओळखपत्रावर जे नाव आहे आणि जसं की जे फॉर्म भरते वेळेस नाव जे आहे ते डिफरंट असेल, म्हणजे लग्नानंतर काही महिलांचं नाव वगैरे बदलतात, सर्टिफिकेट्सवर वेगळं नाव असतं, लग्नानंतरचं नाव वेगळं असतं, तर बघा मॅरेज सर्टिफिकेट जे आहे ते सोबत ठेवा, म्हणजे कुठल्याही प्रकारच्या अडचणी येणार नाही. ठीक आहे, कारण बघा ओळखपत्रातील नाव जे आहे ते आणि प्रवेशपत्रामध्ये आता फॉर्म भरताना तुम्ही जे नाव दिले ते प्रवेशपत्रावर प्रिंट होऊन येणार आहे, तर हे नाव जे आहे ते तंतोतंत जुळणं आवश्यक राहणार आहे, अन्यथा परीक्षेस बसू दिलं जाणार नाही. ओके, येस विशालजी, उद्यापासून पेपर स्टार्ट होणार आहे. सोनाली मॅम, कुठल्याही प्रकारचे निगेटिव्ह मार्किंग नसणार आहे. तृप्ती घोलप मॅम, बघा मी माझा नंबर शेअर करतो, यावर तुम्ही मला व्हॉट्सअप करा, तुम्हाला डेफिनेटली मी हेल्प करेन. ॲडमिट कार्ड डाउनलोड करताना तुम्हाला इश्यू येतोय तर ज्या ज्या विद्यार्थ्यांना ॲडमिट कार्ड डाउनलोड करताना इश्यू येत असेल तर माझा नंबर मी शेअर केलेला आहे, या नंबरवर मला संपर्क साधा. ठीक आहे, चला आता ओळखपत्राबाबतची माहिती दिली आहे. एक जे प्रवेशपत्राबाबतची माहिती आपण पाहिली, रिपोर्टिंग टाईम, सेंटर्स सर्व व्यवस्थित बघून घ्यायचे तुम्हाला. त्याच्यानंतर बघा तुम्ही प्रवेश करत असताना बघा तुमचे जे चेक इन होत असतं त्यावेळेस विद्यार्थी मित्रांनो टाईम जाऊ नये, आपला वेळ वेस्ट होऊ नये, यासाठी बघ काही इन्स्ट्रक्शन्स दिलेले आहेत, त्या इथे मी तुम्हाला सांगतोय. रिपोर्टिंग टाईमपूर्वी तुम्हाला पोहोचायचे व्यवस्थित, म्हणजे रिपोर्टिंग टाईम जे आहे ते वेळेवर तुम्हाला पोहोचायचं आहे. गेट क्लोजिंग टाईमच्या आत तुम्हाला व्यवस्थित पोहोचायचं आहे. सोबत बघा तुम्ही जे पेहराव कसं असलं पाहिजे, कपडे कसे घातले पाहिजे तुम्ही, ते या ठिकाणी दिलेली माहिती. ओके, तर बघा जे अर्धबाह्य असलेले कपडे पण त्यावर कोणतेही मोठे बटणे, बॅचेस, ब्रोचेस इत्यादी नसावेत. ठीक आहे, जेणेकरून बघा काही गैरप्रकार या आधी घडलेले आहेत तसे घडू नयेत यासाठी या इन्स्ट्रक्शन्स दिलेले आहेत. आणि शक्यतो तुम्ही चप्पल किंवा सँडल वापरा, बूट मोजे शक्यतो टाळावेत असं सांगितलं, कारण बघा कधी कधी मग तिथे बूट काढून तुम्हाला दाखवावे लागतं. ठीक आहे, मोजे तुम्हाला काढावे लागतात, तर ते चेक इनमध्ये टाईम जातोय, त्यामुळे त्या गोष्टीची काळजी घ्या. महिला वर्गासाठी खास सूचना आहे बघा, फिंगरप्रिंट स्कॅन होणार आहे तिथे, त्यामुळे कोणी जर मेहंदी वगैरे काढली असेल, ठीक आहे, तर ती काढून टाका बघा, कारण मेहंदी असेल, शाई असेल, रंग असेल बोटावर कुठलेही, तर ते फिंगरप्रिंट स्कॅन होत नाही. ठीक आहे, तर ते एक इन्स्ट्रक्शन्स इथे दिलेले आहेत. चला तर पेन आणि रबशीट जे आहे ते तुम्हाला परीक्षा केंद्रात भेटतंय, परंतु बघा तुम्ही पेन स्वतःचं घेऊन जा, बॉल पेन जे आहे बॉल पेन तुम्ही स्वतःचं घेऊन जा, रबशीट तिथे तुम्हाला भेटेल. पेन देखील देतात, परंतु आपलं स्वतःचं देखील पेन जे आहे ते तुम्ही स्वतःचं घेऊन जा. ठीक आहे, वेळेपूर्वी व्यवस्थित पोहोचा, लास्ट मिनिट बघा कुठल्याही प्रकारची घाई गडबड नकोय. सर्वांना परीक्षेसाठी हार्दिक शुभेच्छा. आणि विद्यार्थी मित्रांनो बघा निगेटिव्ह मार्किंगचा जो प्रश्न आता मला केलेला आहे तर ते सरळ सरळ इथे दिलेलं आहे. ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन्स असणार आहेत. विद्यार्थी मित्रांनो निगेटिव्ह पद्धत अवलंबली जाणार नाही, परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा, ठीक आहे, की नॉर्मलायझेशन होणार आहे विद्यार्थी मित्रांनो, त्यामुळे असे जास्त तुक्के लावण्याचा प्रयत्न करू नका, जय माता दी बोलून कुठलेही प्रश्न सॉल्व्ह करू नका. ठीक आहे, ॲक्युरसी जी आहे ॲक्युरसी मेंटेन करण्याचा प्रयत्न करा, कारण बघा नॉर्मलायझेशन होणार आहे इथे क्लिअरली दिलेलं आहे. Equi percentile method of normalization पद्धतीचा अवलंब केला जाईल. अंडरस्टूड? चला तर हे झाले परीक्षेबद्दलची माहिती, काही इन्स्ट्रक्शन्स ज्या होत्या त्या इन्स्ट्रक्शन्सबद्दलची माहिती. पेपर झाल्यानंतर विशालजी आपण डेफिनेटली अनालिसिस घेणार आहोत. ठीक आहे, उद्याचं पेपर झाल्यानंतर आपण रात्री सर्व शिफ्टचं अनालिसिस घेऊ.
डोंट वरी. चला आता येऊयात की परीक्षेमध्ये काय काय विचारलं जाऊ शकतं, कुठल्या घटकांवर प्रश्न विचारले जाऊ शकतात. कारण बघा इन्स्ट्रक्शन जे आहे ते मी तुम्हाला सांगितलेले आहेत, हॉल तिकीटवर जे जे काही गोष्टी महत्त्वाच्या होत्या. आणि विद्यार्थी मित्रांनो पॅनिक होऊ नका, लास्ट मोमेंटला हे करायचं ते करायचं असं करत बसू नका. आजचं जे वेळ आहे त्याच्यामध्ये व्यवस्थितरित्या जे काही तुम्हाला अभ्यास करायचा तो आज करा, ठीक आहे. रिलॅक्स होऊन पेपरला जा. तर एक थोडक्यात तुम्हाला आयडिया देतोय की कुठल्या घटकांवर प्रश्न येऊ शकतात, कशा पद्धतीने प्रश्न येऊ शकतात, ठीक आहे. आपण ॲनालिसिस तर घेणार आहोत, त्याच पद्धतीने मी हे तुम्हाला एक ॲनालिसिस जे आहे ॲनालिसिस इथे तुम्हाला मी सांगते बघा कशा पद्धतीने प्रश्न येऊ शकतात, व्यवस्थितरित्या समजून घ्या. बँकिंग अँड कोऑपरेशन, ठीक आहे. सर्वात पहिले बघा कुठल्या कुठल्या घटकांवर या आधी ज्या स जे जिल्हा मध्यवर्ती बँकांच्या परीक्षा झालेल्या आहेत किंवा बँकांच्या परीक्षा झालेल्या आहेत, कुठल्या घटकांवर फोकस केलं जातंय ते या ठिकाणी आपण सुरुवातीला समजून घेऊया. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी या गोष्टी केल्या नसतील त्यांनी करून जायचंय, ठीक आहे. मी थंबनेलमध्येच ठेवलेलं आहे की या गोष्टी नक्की फॉलो करा. तर काय काय तुम्हाला करून जावं लागेल बघा. बँक अकाउंट टाईप्स जे आहेत त्यावर प्रश्न विचारला जातोय. ज्या बँकिंग स्कीम्स आहेत किंवा राज्य शासन केंद्र सरकारने राबवलेल्या योजना ज्या आहेत त्या योजना, त्यांचं वर्ष याबाबतची माहिती जी आहे त्यावर प्रश्न होतोय. बँकिंग टर्म्स ज्या आहेत, मॉनिटरी पॉलिसीमध्ये जे टर्म्स वगैरे जे दिलेले आहेत, repo rate, bank rate, S L R, ठीक आहे. तर हे ज्या गोष्टी आहेत त्या व्यवस्थित बघून घ्या. पर्सेंटेज त्यांचे किती आहेत सध्याचे ते देखील बघून घ्या. तर बँकिंग टर्म्स, ठीक आहे. त्याचप्रमाणे बघा बँक जे आहेत त्यांचे बँकिंगचे कमिटी जे आहेत, बँकिंग रिलेटेड कमिटीज जे आहेत त्या कमिटीज शुअर शॉट सर्व कमिटीज बघून घ्या. कोणते कमिटीचं कार्य काय आहे, कोणती कमिटी कशाशी रिलेटेड आहे त्या गोष्टी बघून घ्या. आणि हे छोटे छोटे पार्ट्स जे आहेत हे पॉईंट्स मी का हायलाईट करतोय, कारण यावर प्रश्न येणार, शंभर टक्के येणार. आणि तुम्ही उद्या मला स्वतःहून सांगणार की येस सर, या आजच्या सेशनचा फायदा झाला, आम्हाला याच गोष्टी विचारण्यात आल्या होत्या, ठीक आहे. चला, जे ऑर्गनायझेशन्स आहेत, संघटना जे आहेत ते आणि त्यांचे हेडक्वार्टर्स जे आहेत ते हेडक्वार्टर्स कुठे कुठे आहेत त्या गोष्टी करून जा. इव्हन बघा बँकिंग नॅशनलायझेशनवर प्रश्न, सुरुवातीला चौदा बँकांचं जे नॅशनलायझेशन झालं, नंतर सहा बँकांचं जे नॅशनलायझेशन झालं, ठीक आहे, त्यांचं जे वर्ष आहे ते मी ऑलरेडी बघा एम सी क्यूज आपण भरपूर सारे केलेले आहेत, परंतु जे नॅशनलायझेशन झालेलं आहे ते नॅशनलायझेशनमध्ये कुठल्या कुठल्या बँकांचा समावेश पहिल्या टप्प्यात होता, कुठल्या बँकांचा समावेश दुसऱ्या टप्प्यात होता, तेही कधी कधी प्रश्न आलेले आहेत की पहिल्या वेळेस जे नॅशनलायझेशन झालं त्याच्यामध्ये खालीलपैकी कोणती बँक नव्हती, असेही प्रश्न झालेले आहेत. त्यामुळे तुम्हाला त्या चौदा बँका, तुम्हाला त्या सहा बँका माहिती असणं गरजेचं आहे. ओके, त्याचप्रमाणे बघा आर बी आय आणि आर बी आयचे जे कार्य आहेत, R B I related committee ते तुम्हाला सांगितलेलंच आहे, आर बी आय ॲक्ट, त्याचं इयर, ठीक आहे, या सर्व गोष्टी ज्या आहेत ते लक्षात ठेवा, कार्य लक्षात ठेवा कुठले कुठले आहेत. त्याचप्रमाणे सहकारी बँक, खालीलपैकी कुठली सहकारी बँक नाही आहे असेही विचारलेले आहेत, ऑड वन आउट टाईपमध्येही प्रश्न दिलेले आहेत याआधी. ठीक आहे, जे चेक्स असतात चेक्सशी रिलेटेड प्रश्न जे आहेत ते होत आहेत तुम्हाला. ठीक आहे, चेक्सचे टाईप्स असतात त्यांवर प्रश्न होत आहेत. त्याचप्रमाणे जे जिल्हा मध्यवर्ती बँका आहेत त्यांचे कार्यालय जे आहेत, हेडक्वार्टर्स जे आहेत त्यावर आधारित प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. जिल्हा मध्यवर्ती बँकांचे हेडक्वार्टर्स, हेड ऑफिसेस कुठे कुठे आहेत. ठीक आहे, भारतीय अर्थव्यवस्थेवर आधारित प्रश्न जे आहेत ते करून जा. त्याचप्रमाणे नाबार्डशी आणि आर बी आयशी संबंधित तुम्हाला प्रश्न जे आहेत ते जास्तीत जास्त बघायला भेटणार आहेत विद्यार्थी मित्रांनो. नाबार्डवर आपण क्विज देखील ठेवलेला आहे फ्रीमध्ये. Super Study Corner जे आपलं ॲप आहे, Super Study Corner ॲपमध्ये नाबार्डवर तुम्हाला क्विज देखील भेटेल. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही आपला ॲप डाउनलोड केला नसेल वगैरे, लास्ट मोमेंटला या गोष्टी खूप महत्त्वाच्या ठरतात. एक एक दोन दोन मार्क तुम्हाला महत्त्वाचे ठरणार आहे हे देखील लक्षात ठेवा, त्यामुळे ह्या गोष्टी चुकवू नका. कॅल्क्युलेटर यूज करता येणार नाही आहे, कुठलेही कुठल्याही परीक्षेत कॅल्क्युलेटर अलाउड नसतं. ठीक आहे, गौरी कदम मॅडम कम्प्युटरसाठी व्हिडिओ बनवलेला आहे ऑलरेडी. आपण दीडशे M C Q M C Qs जे आहेत ते कम एम सी क्यूज कम्प्युटरवर आधारित घेतलेले आहेत, दीडशे एम सी क्यूज बँकिंगवर आधारित घेतलेले आहेत. इव्हन माझ्या विद्यार्थ्यांना फ्रीमध्ये कंटेंट मिळावा यासाठी Super Study Corner app download करून तुम्ही पी डी सी सीसाठी फ्री स्टडी मटेरियल टॅबमध्ये जाऊन तुम्हाला कंटेंटही भेटणार आहे. ठीक आहे, Super Study Corner play स्टोअरवर सर्च करा, तुम्हाला कंटेंट भेटून जाईल. तृप्ती मॅम तुम्ही मला व्हॉट्सअप करा, मी नंबर शेअर केलेला आहे त्या नंबरवर. ठीक आहे, अरे सेशन सुरू असताना कॉल नका करू, न व्हॉट्सअप करायचं आहे. ठीक आहे, एवढंही समजून घ्या प्लीज. चला, व्यापारी बँका ज्या आहेत, व्यापारी बँका व्यापारी बँक संबंधित तुम्हाला माहिती जी आहे ती रीड करून जायची, कमर्शियल बँक्स रिलेटेड माहिती. आणि जे महत्त्वाचे संक्षिप्त रूपे जे आहेत बघा, जे जे मी व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर केलेले आहेत, ठीक आहे, जे जे विद्यार्थ्यांनी माझं ॲप डाउनलोड केलेलं आहे, जे जे विद्यार्थी माझ्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये आहेत, ठीक आहे, तर त्यांच्यासाठी हे महत्त्वाचे संक्षिप्त रूपे जी आहेत ते मी शेअर केलेली आहेत, तेही रीड करून जा, कारण फुल फॉर्म्स विचारले जातात. आजकाल ट्रेंड बनलं आहे की जसं की एक एक्झाम्पल म्हणून एन ई एफ टी, तर एन ई एफ टीमधला ॲप जो आहे, ॲपचा फुल फॉर्म काय आहे, कारण पहिले विस्तार करा विचारलं जायचं, चार ऑप्शन्स अंदाज लावता यायचा, परंतु जर तुम्हाला माहितीच नसेल, तुमच्याकडे एक एक शब्द फक्त दिला असेल तर ते कठीण होऊन बसतं. तर डिफिकल्टी लेवल वाढवण्यासाठी अशा गोष्टी या ठिकाणी केल्या जात आहेत. ओके, तर बँकिंग संदर्भात या गोष्टी जरूर करून जा. इव्हन बघा बँकिंग रेग्युलेशन ॲक्ट जे आहे, ठीक आहे, तर बँकिंग रेग्युलेशन ॲक्ट जे आहे ते देखील त्याच्यावरही माहिती तुम्ही वाचून जा. चला, तर संपूर्ण माहिती ही बँकिंग अँड कोऑपरेशनवर आधारित यावर प्रश्न विचारले जातील. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा जी के जी एस आणि करंट अफेअर्स यावर बघा करंट अफेअर्स, आता हा प्रश्न विद्यार्थ्यांचा असतो की कमीत कमी किती महिन्याचं केलं पाहिजे, तर ॲटलिस्ट लास्ट रिसेंट सिक्स मंथ्सचं तरी तुम्ही या ठिकाणी करंट अफेअर्स प्रॉपरली रीड करून जा. ठीक आहे, तर विद्यार्थी मित्रांनो बघा जे दिनविशेष आहेत त्यावर एक प्रश्न विचारला जातो की महत्त्वाचे जे दिनविशेष आहेत ते करून जा. पुरस्कार जे आहेत मग ते खेळाशी संबंधित असतील किंवा इतर जे कार्य आहेत त्यांच्याशी संबंधित असतील, महाराष्ट्र भूषण, भारतभूषण, ठीक आहे, भारतरत्न, इव्हन इतर पुरस्कार जे आहेत, खेलरत्न पुरस्कार, तर असे जे पुरस्कार आहेत त्यांच्यावर आधारित प्रश्न विचारले जातात. योजना ज्या आहेत सरकारी योजना त्यांच्याशी संबंधित प्रश्न विचारले जातात. एखाद्या बघा राज्यांचे जे नृत्य प्रकार आहेत, नृत्य प्रकार असतील, इव्हन जे खेळ खेळाडू खेळाशी संबंधित किंवा एखाद्या खेळाडूचं नाव दिलं तो कुठल्या खेळाशी संबंधित आहे किंवा एखादं चषक ट्रॉफी जे आहे ते कुठल्या खेळाशी संबंधित आहेत या गोष्टी विचारल्या जातात. समाजसुधारकांवर एक प्रश्न जो आहे तो एक ते दोन प्रश्न समाज समाजसुधारकांवर तुम्हाला भेटतील. आणि विद्यार्थी मित्रांनो बघा पुणे जिल्ह्याची ही परीक्षा आहे, त्यामुळे पुणे जिल्ह्याशी संदर्भात तुम्ही या ठिकाणी जी माहिती आहे ती जरूर रीड करून घ्या. P D C C बँकेची इन्फॉर्मेशन जी आहे, स्थापना वर्ष, ठीक आहे, या ठिकाणी बघा संपूर्ण माहिती P D C C बँकेची जी आहे ती रीड करून जा. इव्हन तुम्हाला अभयारण्य असतील, अभयारण्य यांच्यावरही प्रश्न जे आहेत ते विचारलं जाऊ शकतं. यावेळेस बघा जागतिक वारसा स्थळे जे आहेत ते चर्चेमध्ये आहेत, तर जागतिक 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 वारसा स्थळे जे आहेत त्यांच्याशी संबंधित प्रश्न होऊ शकतो. ठीक आहे, जे बारा किल्ल्यांचा समावेश झालेला आहे, कुठला किल्ला त्या बारा किल्ल्यांमध्ये नाही आहे, जागतिक वारसा स्थळांमध्ये समावेश युनेस्कोने सामावून घेतलेला नाही आहे. ठीक आहे, तर ते वर्ल्ड हेरिटेजच्या बाबतीत माहिती जी आहे ती रीड करून घ्या. काही ज्या संघटना आहेत, आता हाही प्रश्न होतोच, संस्थापक त्यांचे कोण कोण आहेत, तो एक प्रश्न तुम्हाला विचारला जाऊ शकतो. राज्यघटनेशी संबंधित प्रश्न जे आहेत, कलम असेल, घटना दुरुस्ती असतील, ठीक आहे, तर या ज्या गोष्टी आहेत त्या तुम्ही नजर प्रत्येकाने जरूर फिरवा. ह्या गोष्टी फॉलो करणं तुम्हाला गरजेचं आहे. या गोष्टींवर लक्ष दिलं तर उद्याच्या उद्यापासून सुरू होणाऱ्या परीक्षेमध्ये तुम्ही पुढे असाल इतर विद्यार्थ्यांपेक्षा. जनगणनेवर आधारित प्रश्न होईल. ऑपरेशन सिंदूर जे आहे, ऑपरेशन सिंदूर व्यवस्थितरित्या त्याचीही माहिती जी आहे तीही व्यवस्थित करून जा. ओके, आणि जे देश ज्यांचे बघा आता सध्या चर्चेत असणारे देश जे आहेत, जसं रशिया असेल, युक्रेन असेल, इव्हन यू एस ए असेल, पाकिस्तान असेल, फ्रान्स असेल, तर हे जे देश आहेत या देशांशी संबंधित माहिती जी आहे ती रीड करून चला. या देशांचे जे क्षेपणास्त्रे आहेत त्यांच्याकडे असणारे, तर त्याबद्दलची माहिती विचारली जाऊ शकते. आर टी I act जे आहे, आर टी I act असेल, इव्हन जे I T act आहे, I T act देखील या ठिकाणी बघा वाचून जा, वर्षही लक्षात ठेवा, सर्व गोष्टी लक्षात ठेवायच्या. चला आता राहिला प्रश्न रिझनिंग मॅथ्समध्ये विद्यार्थी विचारतात रिझनिंग येईल की मॅथ्स देखील येईल. तर बघा बौद्धिक क्षमता म्हटलेलं आहे, बुद्धिमत्ता चाचणी म्हटलेलं तर रिझनिंग जास्तीत जास्त येणार आहे, मॅथ्सचा प्रश्न शक्यता कमीच आहे, आलं तर एक दोन प्रश्न येऊ शकतात. आता रिझनिंगमध्ये फोकस कशावर केलं जातं, मागील परीक्षा जे आपण बघितले त्याच्यामध्ये बघा ॲनॉलॉजी असेल, रक्तसंबंध म्हणजे ब्लड रिलेशन असेल, विधान व निष्कर्ष असेल, इव्हन संख्या मालिका असेल, नंबर सिरीज, आणि जे अल्फाबेटिकल सिरीज जे आहेत त्याच्यामध्ये मिसलेनियस सिरीज वगैरे करून जा properly. Alphabetical series, coding decoding यांवर एक एक प्रश्न तुम्हाला हमखास येणारच आहे. कोडिंग डिकोडिंग एक प्रश्न, डायरेक्शन डिस्टन्स एक प्रश्न, शुअर शॉट या गोष्टी येणारच आहेत. तर कॉन्सेप्टमध्ये काही गडबड असेल तर ती आजच रीड करून घ्या. डायरेक्शन डिस्टन्स असेल, इव्हन ऑर्डर रँकिंग असेल, मॅथमॅटिकल ऑपरेशन मागेही आलं होतं, होऊ शकतं आता येईल मॅथमॅटिकल ऑपरेशन, मॅथमॅटिकल ऑपरेशन.
ठीक आहे, आणि काही कूट प्रश्न जे आहेत तर ते या ठिकाणी विचारले जाऊ शकतात. तर दहा प्रश्न अंदाज बघा या पद्धतीने येऊ शकतात. तर हे तुम्ही जे आहे हे तुम्ही जर घटक केले नसतील तर आज पटकन करून घ्यायचे, छोटीशी नजर फिरवा किंवा आपल्या यूट्यूबवर आपण टॉपिक वाईज जे जे सेशन्स घेतलेले ते ते सेशन्स बघून घ्या, फास्टमध्ये फास्ट फॉरवर्डमध्ये बघून घ्या. संगणकावर कशा पद्धतीने प्रश्न येऊ शकतात बघा. संगणक पिढींवर एक प्रश्न जो आहे तो हमखास येईल, संगणक पिढी असेल. त्याचप्रमाणे computer memory and memory units, त्यावर एखादा प्रश्न तुम्हाला विचारला जाऊ शकेल. शॉर्टकट कीज ज्या आहेत एम एस ऑफिस संबंधित शॉर्टकट कीज, तर शॉर्टकट कीज संपूर्ण या ठिकाणी करून जा. मी सेशन तर घेतलेलंच आहे तर ते देखील पाहून घ्या. ठीक आहे, इव्हन ज्या टर्म्स आहेत त्याचे फुल फॉर्म्स जे आहेत, कम्प्युटर टर्म्स जे फुल फॉर्म्स जे आहेत ते फुल फॉर्म्स बघून घ्या. इव्हन तुम्हाला कम्प्युटर नेटवर्कवर एखादा प्रश्न जो आहे तर कम्प्युटर नेटवर्क इंटरनेट संबंधित प्रश्न जो आहे तो तुम्हाला विचारला जाईल. सर्च इंजिनबाबत एखादा प्रश्न तुम्हाला विचारला जाऊ शकतो. ब्राउझर्सबाबत तुम्हाला एखादा प्रश्न विचारला जाऊ शकतो. आणि इनपुट आउटपुट डिव्हायसेसवर तुम्हाला दोन एक प्रश्न तुम्हाला इनपुट आउटपुट डिव्हायसेसवर भेटून जाते. तर अशा पद्धतीने दहा एक प्रश्न जे विचारले जाणार आहेत, दहा प्रश्न या संदर्भात असतील. ठीक आहे, मराठीचा जर आपण विचार केला तर मराठीवर बघा आजच्या जेवढ्या परीक्षा झालेल्या आहेत तर मराठी व्याकरणामध्ये तुम्हाला समास, प्रयोग या गोष्टींवर प्रश्न विचारले. समास असेल, तुमचा प्रयोग असेल, अलंकार असेल, ठीक आहे, यांवर एक एक प्रश्न विचारला जातो. समानार्थी विरुद्धार्थी शब्द दोन प्रश्न त्यावरच होतात, समानार्थी विरुद्धार्थी शब्द. तर आता इथे एखादा प्रश्न येऊ शकतो कारण वेटेज कमी आहे, दहा मार्काला आहे हे प्रश्न. ठीक आहे, तुम्ही वाक्प्रचार जे आहेत, वाक्प्रचार असेल, म्हणी असेल, हे करून जा. पुस्तके, पुस्तकांचे लेखक, ग्रंथ त्यांचे लेखक, ठीक आहे, शुद्ध अशुद्ध शब्द जे आहेत हे तुम्ही वाचून जा. इव्हन बघा तुम्हाला क्रियापद, क्रियाविशेषण ओळखा, क्रियापद ओळखा, खालील वाक्यातील क्रियापद ओळखा, क्रियाविशेषण ओळखा, या पद्धतीचे प्रश्न जे आहेत ते दहा प्रश्न तुम्हाला या सर्व घटकांवर तुम्हाला भेटून जातील. ठीक आहे, राहिला प्रश्न आता की कृषी आणि ग्रामीण अर्थव्यवस्थेवर सर काय केलं पाहिजे, तर कृषी आणि ग्रामीण अर्थव्यवस्थेवर देखील बघा प्रश्न तुम्हाला येणार आहेत. ते दहा जे प्रश्न आहेत ते कुठल्या घटकांवर येऊ शकतात, तर ज्या विविध क्षेत्रातील ज्या क्रांती आहेत, विविध क्रांती ज्या आहेत त्या क्रांतीवर एक प्रश्न तर हमखास तुम्हाला विचारला जाऊ शकतो. त्याच्यानंतर जे संशोधन केंद्रे जे आहेत महाराष्ट्रातील, भारतातील, ठीक आहे, ते संशोधन केंद्रांवर एखादा प्रश्न होईल. पंचवार्षिक योजना ज्या आहेत, पंचवार्षिक योजनेवर आधारित प्रश्न तुम्हाला विचारला जाईल. ठीक आहे, जी एस टी संदर्भात तुम्हाला एखादा प्रश्न जो आहे तो विचारला जाईल. ओके, येस, नंदकिशोर ढोले, आपण ठाणे डिस्ट्रिक्ट सेंट्रल कोऑपरेटिव्ह बँकेसाठी आपण विशेष सेशन जे आहे ते आपल्या चॅनलवर मी देत राहणार आहे. आणि आपली जी super study corner dot com या संकेतस्थळाला भेट देऊन तुम्ही बघा आपली जी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेसाठीची बॅच आहे ती आजच जॉईन होऊ शकता. तुम्हाला येणाऱ्या कालामध्ये ज्या ज्या परीक्षा होतील त्याच्यासाठी फायदा होईल. ओके <laughs> श्वेता मॅम, परीक्षा तर उद्या, रिझल्टचं नंतर बघूया ना. परीक्षा उद्यापासून सुरू होते, त्याच्यावर फोकस करा. रिझल्टसाठी आपण शॉर्ट व्हिडिओ बनवून त्याबाबत चर्चा करूच. ठीक आहे, येणाऱ्या कालामध्ये. चला, आता एखादं जे राज्य आहे ते राज्य, त्याच्यामध्ये विशेष असं कुठलं पीक घेतलं जातं, कुठलं धान्य घेतलं जातं, त्यावर प्रश्न एखादा तुम्हाला होईल. ठीक आहे, इव्हन जे एखादे जिल्हे जे आहेत ते जिल्हे आणि त्याच्यामध्ये फलोत्पादन जे केलं जातं आहे, ठीक आहे, ते कुठल्या फलासाठी कुठला जिल्हा असेल, कुठलं राज्य असेल ते फेमस आहे, ते देखील या ठिकाणी तुम्हाला प्रश्न जे आहे ते विचारले जाऊ शकेल. कृषी विद्यापीठ जे आहे ते कृषी विद्यापीठाबाबतची माहिती जी आहे ती बघून घ्या. आणि इव्हन जे साखर कारखाने असतील, सहकारी संस्था असतील, त्याबाबतची माहिती जी आहे ती रीड करून घ्या. आणि कृषी हंगाम आणि कुठल्या हंगामामध्ये कुठलं पीक घेतलं जातं तर ते पिके जी आहेत त्याबाबतची माहिती जी आहे ते देखील रीड करून घ्या. लघु उद्योग आणि त्याच्याशी संबंधित जिल्हे आणि बघा एखादं पीक जे आहे त्याच्या जाती दिल्या किंवा फले जी आहेत तर एखादी जी जात दिली तुम्हाला तर ते कुठल्या फलाची जात आहे हे ओळखा, अशा पद्धतीचाही प्रश्न तुम्हाला भेटेल. आणि जी एस टी संदर्भात प्रश्न एखादा तुम्हाला विचारला जाईल. अंडरस्टूड? तर हे जे घटक जे मी सांगितलेत आजच्या सेशनमध्ये हे अतिशय महत्त्वाचे सेशन्स असणार आहेत, घटक असणार आहेत आणि शुअर शॉट यांच्यावरच प्रश्न तुम्हाला बघायला भेटतील. कारण बघा जे ॲनालिसिस आहे, मागे झालेले जे पेपर्स आहेत, ठीक आहे, तर ते पेपर्सचं ॲनालिसिस करून मी हे घटक तुम्हाला सांगितलेले आहेत. हे लास्ट मिनिट टिप्स आहे, परंतु बघा आता उद्या ज्यांच्या परीक्षा आहेत त्यांच्यासाठी हे थोडंसं कठीण होऊन जाईल, परंतु ज्यांची परीक्षा तेवीसला आहे, चोवीसला आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी नक्कीच ही गोष्ट फायदेशीर ठरणार आहे. तर ज्यांच्या ज्यांच्याकडे टाईम आहे हे सर्व घटक जे आहेत त्यांच्यावरून नजर जरूर फिरवा. ज्या ज्या इन्स्ट्रक्शन्स मी सांगितलेले आहेत ते फॉलो करा. वेळेवर जो टायमिंग आहे त्या टायमिंगनुसार तुम्ही तिथे सेंटरवर पोहोचा.
ठीक आहे, जेणेकरून बघा गेट क्लोजिंगच्या टायमिंगच्या आत तुम्ही वेळेवर पोहोचाल, सर्व गोष्टी व्यवस्थित पार पडतील, तुम्हाला पॅनिक व्हायची गरज लागणार नाही. आणि ज्या ज्या गोष्टी सोबत न्यायला सांगितलं, तुमचा ड्रेस कोड कसा असला पाहिजे त्याबाबतची माहिती मी दिलेली आहे, ती फॉलो करा. आणि ज्या ज्या विद्यार्थ्यांची परीक्षा होणार आहेत त्या सर्वांना ऑल the best. ज्यांचा पेपर उद्या होणार आहे त्यांनी पेपर झाल्यानंतर बघा मला कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. माझा नंबर नोट करून ठेवा, eight nine eight three zero nine eight five six four हा माझा नंबर आहे. या नंबरवर संपर्क साधा आणि पेपरमध्ये काय विचारण्यात आलं होतं ते अपडेट जरूर द्या किंवा आपल्या ग्रुपमध्येही सांगा. अजूनही ज्यांच्या परीक्षा बाकी आहेत, Super Study Corner app download करा आणि फ्री स्टडी मटेरियल मी P D C सीसाठी ठेवलेलं आहे. लास्ट सिक्स मंथ्सचे तुम्हाला करंट अफेअर्स, इव्हन तुम्हाला एक पी डी एफ टेस्ट जी आहे ती फ्री तुम्हाला भेटते आहे. एक टेस्टचा ॲक्सेसही, लाईव्ह टेस्टचा ॲक्सेसही मी तुम्हाला फ्रीमध्ये दिलेला आहे, तेही तुम्हाला भेटून जाईल. कम्प्युटरचे दीडशे प्रश्न, banking awareness चे जवळपास दीडशे प्रश्न हे तुम्हाला मी तिथे दिलेले आहेत आणि करंट अफेअर्सचे हजार प्रश्न हे तुम्हाला कम्प्लिटली फ्रीमध्ये तुम्हाला भेटणार आहेत. तर ते तुम्ही Super Study Corner ॲपमधून तुम्ही ॲक्सेस करू शकता. आणि ज्यांना चार चार आपण full length mock test P D C सीसाठी ठेवलेले आहेत, तर ज्यांना ज्यांना जॉईन व्हायचं आहे त्यांनी आपलं Super Study Corner app download करा आणि फक्त आणि फक्त सेवन्टी नाईन रुपीजमध्ये ते टेस्ट जे आहेत ते अवेलेबल होतील. तर ते जॉईन होऊन उर्वरित उद्या परवाच्या दिवसामध्ये ज्यांचा पेपर उद्या आहे त्यांच्यासाठी कठीण आहे, परंतु परवा परीक्षा जरी असेल तरी चार तास काढून तुम्ही बघा नव्वद नव्वद मिनिटाचं टाईम काढलं दो तर चार पाच तासामध्ये तुम्ही दोन तीन टेस्ट आरामात तुम्ही व्यवस्थितरित्या सॉल्व्ह करून त्याचं ॲनालिसिस करू शकता. चला, परीक्षेच्यासाठी सर्वांना ऑल the best. पुन्हा भेटू असेच नवीन नवीन अपडेट सहित आणि एक्झाम ॲनालिसिस मी घेणार आहे. पेपर झाल्यानंतर माझ्याशी कॉन्टॅक्ट जरूर करा. Thank you once again, all the best for the examination. Thank you.